गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. बघा सकाळ सकाळ काय चाललंय इथं. कुड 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 मामाच्या अगो बया ज्ञानेश्वरी पोहे सकाळ सकाळ.
निघाली.
बघा ज्ञानेश्वरीनी पोहे होय.
हम्म.
शाळेत चालले कोण बरं?
मी आणि
आणि आणण्याचं काय झालंय?
ती येतच नाही.
काय येत नाही?
काय येत नाही.
त्याला गार लागते, त्याला गार लागते.
हा गार लागतंय का? थांब बर ते
यायचंच नाही होय शाळेतच यायचं नाही होय. तुला कसं आणलाय की मी
नाही नाही आणण्याचं झालंच तेवढं अवघड.
देऊ का लावायला?
अं, काय करतोय मामाच्या दर शनिवारीच खाडं करतोय, अभ्यास करी नाही, गार लागतोय म्हणतो.
तिथं नाही. नाही बाबा, शाळेत लावायचा गार लागतं.
अभ्यास केलाय का त्यांनी बा? हा थांब त्याला उठवतोय, पण उशीर होईल तुला, मग उठू का नको?
नको उठलो रांग.
हा नको का आता?
जाऊन दे आता ते जाते ना गाडी.
देऊ का अजून थोडं थोडं?
नको.
खा खा खा. अनिल केले का पोहे? अनिल
तिला आहे की.
हाय की तिला बी हाय.
बरं अनिल केलंय का काय? रेशमा काय करते? आईचं पोहे चालले ना. थांबा, कोणाचं काय चाललंय धावतो. दोन लोक बी गाराटले तिथे सगळे, त्यांना गार लागतंय. आणण्याचं लईच अवघड झालंय मित्रांनो, काय सांगायचं तुम्हाला. तसाच करतोय म्हण, शाळेतच जाय नाही. शनिवारचं खाडच कराय बघतोय आणि मार खायचं काम करतोय, आणि त्याला बोललं की राग येतोय. रेशमाने उठावलं असेल त्याला, पण तो काय उठा नाही. अन्य चल बा शाळेत जायचे, पुरी निघालेत, पुरींच उरकले बा, पण तापले, उठ शाळेत जायचे. हं? शून्य जायचे ना? हा उठ मग, उठ उठ उठ, चल चल बा, ए चिमणे चल अण्णा चल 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 चल, कवर थांबा, उठ उठ, अनिल जायचे म्हणे शाळेत.
हम्म. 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 थांबा.
हा होय रे?
आलो, थांब.
आ आलो मग, उठ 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 चल.
थांबा, आलो. थांबा, आलो.
थांबा नाही, उरक, थांबाय नाही आणि येतोय कर आंघोळ. थांबली ती.
हम्म.
आओ उठ आहे बा, शनिवार आहे आज.
हा, आलो.
अरे मग इतकं झोपते ती का? उठ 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 उठ, मी आलो तर मग काय करतो, लवकर उठ.
थांबा की.
आव अण्णा लवकर उठ. काय होतंय झोपेतनं त्याला उठवायचं म्हणलं फटका टाकून तर येतोय राग, असा राग होतोय, चिडतोय ना. गोड बोलून म्हणलं आता कसं आहे थोडंसं खाता एवढे बरं, लय बोरांना चिडचिड करून बी जमत नाही ना, असं झालं. हं.
रेशमान केली का नाही आंघोळ? होय का?
केली की.
आणि मग गाऊन घातलाय तू.
घातलंय मग आता साडी दुसरी घालायची म्हणलं.
हा, तिकडे जायचंय का दत्त जयंतीला?
हो जायचंय की. हं.
बर बर, असं आहे का? आणि मी रातभर विचार केला आता. आता म्हणलं कसं आहे, बायकोचं ऐकायचं. होय रेश्मा? हा, कसं आहे, पुष्प बनायचं असेल ना पुष्पासारखं. आता ते पुष्प ऐकतो ना सगळ्या बा सगळ्या बायकोचं, मग म्हणलं आपण बी ऐकावं. मी रात्री थोडी झलक पाहिली ना ते पुष्प पिक्चरची, लय पाहिलं फेसबुकला, रातभर बघत बसतो शॉर्ट शॉर्ट, आणि ते सगळं बायकोचं ऐकतंय. म्हणलं आपण बी ऐकायचं, काय फरक पडत नाही बायकोच्या म्हणण्यानुसार.
तुम्हाला काय मी हे करायला नाही लावलं ऐकायला.
काय अगं बायको खुश, बायको खुश तर पुष्पा खुश, तस रेशमा खुश,
तुम्ही तुम्हाला जे करायचंय ते करा की, मला कशाला. मला मला जे करायचंय ते माझी मी करते की, मी काय तुम्हाला करायला नाही सांगत ती.
तो रेशमा खुश तस मी खुश, असं आहे ना.
माहिती आहे की मला.
काय का रेशमा कशी हसते न काय नाही.
बघू की आता काय करता येते, दिसेलच की आता.
काय करायचं अगं ते पुष्पा ऐकतय म्हण, तू कुणाचंच ऐका नाही, फक्त बायकोच ऐकतय.
म्हणून तर ती तिथपर्यंत आणि म्हणून तर आपण इथे.
हा की मग ती कळलं की माझी मला चूक बा, कळली की का.
हा कळेल ना, बरं झालं.
तुझं कुठे आहेत पाय?
नको एवढं माझ्या उपकार सकाळ सकाळ
थांब तुझे पाय. अग तसं नाही ग.
एवढं पण नको, आतीच होतंय पर आता.
अग काय अग
इतकं गोड वाढायला मला पण डायबिटीस व्हायची.
काय डायबिटीज काय
आधी साखर वाढायला लागली आणि जास्त वाढायची.
नाही काय. रेशमाचं ऐकायचं होय मित्रांनो मैत्रिणींनो, बरोबर आहे का? पुष्पा पिक्चर कोणी कोणी बघितला बरोबर?
जणू काय ह्यांना मी एखादा फोन फिन करायला सांगते असं बोलतात मला.
अग तुझंच खरंय. अजून गुरं म्हणली ना वाढवायची, वाढवायची का? चल तुझ्या मनाने. आणायचे का दोन चार गाया काच करणे आणायचे का?
चल माग चल
चल गोटा बिटा बांधून देत तुला मोठा ती मोठा.
चल.
होय ग?
हो का आणायचं की.
हा तुझ्या म्हणण्यानुसार तू म्हणशील तसं. आव आ
हो ना हाय चल.
चाललंय तिथं झाडून काढाय सकाळ सकाळ शेण काढाय जाऊन दे, मला तर नाही ना सांगत मरून. चला आपलं आता करू. नाही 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 थांब, नाही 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 थांब. अरे अन्य येतोय की बा, अन्य येतोय की.
शाळा भरून तीन मिनिटं झाले.
म्हणजे तुझ्याच मनात नाही म्हण की त्याला न्यायचा.
हो का तुम्ही इकडं? हो का आमची शाळा सात पन्नासला भरते.
हा
हो का चार मिनिटं झाले तर.
भरून का भरायला चार मिनिट कमी.
हा भरून
आणि मग आता परताना नाही का होत तुला?
होती की, पण तवर जाऊ.
आ आणि कुठे आणि यायची का? आ बघा आम्हाला चालत जावं लागायचं पहिले मित्रांनो, चालत माहिती का तुम्हाला? म्हणजे अं, शाळा पहिल्या चालत होती. आता ती ज्या शाळेत जातात ना पोरांनी, तेच शाळेत आम्ही बी जात होतो. असं आहे. आम्हाला सायकली बी नव्हत्या, होत्या परत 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 मिळाल्या होत्या. पण आता पोरांना गाड्या, गाडीशिवाय पोरं शाळेतच जात नाहीत अजिबात. उरकले का आणि तर होय ग? नाही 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 तर नको जाऊ तू बी आजचे दिवस राह, मरू दे.
मला अबसेंटी लाव,
अगं नका नेने जाओ,
अबसेंटी लावून दिला.
लागून दे अबसेंट. काय झाले? कुठे आहे संध्या? असं होय लगा कोणीच नाही. बर इकडं काहीतरी बघ की नाही. बघा चहा उकळतोय गॅसवर, पाणी तापायला, पाणी ही आंघोळीला. इथं काहीतरी सिस्टीम दिसते. चांगली. चिवी झोपली होय? हा आणि काऊर काय तिथून रगीत काय? हा कुठं पावडर लावती? अगं मजगोरी या
उलट्यात.
उलतय वय. जर्किंग हे घालाव, शाळेचे कपडे घालाव. हा काय हूं हा हा हो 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 हा काय सुनी काय सकाळ सकाळ? अगं धाव तरी बोल तरी.
गुड मॉर्निंग सगळ्यांना.
आला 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 लगा लगा लगा.
ए उरक ए, धर चहा.
अवघडच आहे बाबा.
आता काय लय अवघड आहे अहो.
कुठे गेला संध्या? चिवळी कुठे?
वर झोपल्यात होय वा.
झोपून चला गाड्या जातो मी. तर बघ म्हणते चप्या चला, पण नको. आता काय झालंय मॅटर, बस करतो. लयच तुम्हाला सकाळ सकाळ म्हणलं कुणाचं काय चाललंय सकाळ सकाळ दाव सिस्टीम, पोरं चालले शनिवार शाळेत. चल असं आहे. असं आता काय तुम्ही बघताय म्हणून मी धावतोय, नाही ते काय बरोबर आहे. लाईक बी करताय, कमेंट बी करताय, कमेंटचा काही विषय नाही.
सबस्क्राईब केलंय का? नवीन नवीन आले तिथे सबस्क्रायबरच करा नाही ती. काल सात हजार जण नवीन आले तिथे, पहिल्यांदाच भेट दिली, पण सबस्क्राईब काय केलं नाही. काय म्हणते आय?
हो.
काय म्हणते? काय मामाच्या इथं विचार कर.
मामाच्या चालली आता.
अगं सकाळ सकाळ कुणाबर जाते आई?
संध्या.
संगीत बरोबर तू येतो का काय?
संध्या दहाला जाणार आहे, अजून उठलाच नाही.
नाही.
नाही नाही उठला आई.
उठला की
उठलं म्हणून.
पण तो लागते.
अरे
जेवून हे जायचं, काय गडबड
उपास आहे तिथं, देव पुंजायचं, कुंडी
दिलता का?
पण के देव काय कुठं पळून जातात वय.
सारवायची, पुन्हा वया पुन्हा वया.
काय मामाचे पण
बस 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 बस.
काय आहे त्यात?
पाणी तिथलं ती त्यात वर
कुठलो
गाणगापूरच.
बाकीचं राहिलं.
असं आहे. काय केलं बाकीचं आई?
काय
बाकीचं पाणी काय करते त्याचं?
हाय की.
ती देव
देव पण झाला.
खोल्या शुद्ध करते कर
हा
हा
कर शिपड
शिपडू.
शाळा चौकडून शिपला
तू आंघोळ केली का?
नाही असतं काय तसं काय असतं काय?
तिला म्हणलं.
मग
बरं असं काय माहिती असतं का काय
काय का असं असू नाही तर असू.
असं आहे का? बर बरं चला, ओके, बाय बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओ मध्ये.